मी रस्त्याने चालत असताना समोर तुम्ही मला कधी मला कुठे दाखवा, मी असं वर कुणाकडे बघितलंय, मी प्रत्येकाच्या पायाकडे बघणार आणि मी बजरंग बलीचा भक्त आहे. मला वाकून जाण्याची मला सवय आहे. मी छाती काढून कधीच मी असा जाणारा माणूस नाही. मला 100% बजरंग बली मला शिकवण आहे. त्यामुळे तुमच्या नतमस्तक होतो, तुम्हाला आव्हान करतो, तुम्ही एक बार निळे पहलवानला संधी फक्त देऊन बघा, पहलवान काय किमया करतोय. तुमचा सर्वांचा मला आशीर्वाद आहे. बारसकर माझं म्हणजे मी खोटं सांगत नाही, मी जसं बाहेर पडलो असं मला माझी गाडी एकच आहे, मला समोरून 100 लोक भेटतील, मी गाडीत एकटाच उतरतो. दुसऱ्या दुसऱ्या कुठल्याही उमेदवाराची बघा गाड्या 11 आणि पुन्हा भेटणारी 10 आहे. तुम्ही कुठला व्हिडिओ बघा तुम्ही. ही निवडणूक ही सर्वसामान्य माणसांनी हातात घेतलेली आहे. कारण मी फिरत असताना प्रत्येक मी भावना बघितल्या की लोकांचं एकच म्हणणं आहे की बाबा पहिल्यांदा तुम्ही सर्वसामान्य घरातला आहे, शेतकरी कुटुंबातला आहे आणि तुम्ही प्रत्येक माणसाला हवा हवासा वाटणारा माणूस आहे. त्यामुळे तुमच्या लक्षात आलं असेल आज ही गर्दी बघून तुम्ही आज सध्या फिरताय, पण ही या निस्ताची गर्दी बाहेरगावची नसून ही माझ्या प्रेम करणारी सर्व सैदवलती जनता इथं उपस्थित राहिलेली आहे. की त्यांनी सांगितलं पहलवान तुम्ही काय घाबरायची गरज नाही, तुम्ही जरी नौका असला तरी कामाला 100% पक्का आहे, प्रत्येकाला माहित आहे, म्हणून माझ्या जनता पाठीशी आहे. त्यामुळे काय घाबरायचं कारण नाही. की लोक थोडं वाट वाटत होते की पहलवान अरे तकल 3,500 मतदान आहे, तुमचं कसं होणार, तुम्हाला नंतर 3.5 नंतर तुम्हाला एक म्हणायला लागणार. मी त्यांना सांगितलं फक्त 3 गावचं सोडून द्या, 14 गावं माझ्या पाठीमागं आहे. कुठल्या गावाचं नोना तुम्ही कुठल्या टपरीवर जाऊ द्या, बाबा वडापाव विकणाऱ्याचं म्हणलं तर पण तिथे निळे पहलवान. प्रत्येकाची भावना आहे की बाबा आमच्या पाठीमागं खंबीरपणाने सर्वांनी उभं राहावं. माझ्या गावात मी आव्हान करतो, अनेक वेळा आव्हान केलेलं आहे. मी पहलवान माणूस आहे, मला प्रत्येकाने फोन आले, पहलवान तुम्ही घाबरायची गरज नाही, तुम्ही लढायचं, आता थांबायचं नाही. म्हणून आज माझ्या प्रेम करणारी सर्व सैदवरती जनता माझ्या पाठीमाग आहे. मला ठामपणे विश्वास आहे, अजिबात माझी जनता माझ्या गावातली विरोधात जाणार नाही. फार फार मी टक्केवारी सांगणार नाही, मी साधा साधा समोर सांगतो. जनता कधी किंवा कुणी काय वावड्या उठवल्या तुम्हाला माहित नाही. तुम्ही मला सर्वांनी सांगा, तुम्ही पहिलवाला किती वेळ एखादा हात वर करून तुम्ही एकदा मला सांगा. मला माझ्या वस्ताद, हे माझे वस्ताद आहेत, त्यांचे वडील माझे वस्ताद होते, माझी ज्यांनी चड्डी शिवली यांच्या वडिलांनी शिवली. माझी राजकीय प्रवास म्हणजे मी अपघातानं चर्मन साहेब यात आलेला आहे. मी एक उद्योगाला माणूस आहे, मी प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचलेला माणूस आहे. मी प्रत्येकाला पाणी निर्माण करून देणारा निळे पैलवान आहे. मी कधी मी समोर मी रस्त्याने चालत असताना समोर तुम्ही मला कधी मला कुठे दाखवा, मी असं वर कुणाकडे बघितलंय, मी प्रत्येकाच्या पायाकडे बघण्याला. आणि मी बजरंग बलीचा भक्त आहे. मला वाकून जाण्याची मला सवय आहे. मी छाती काढून कधीच मी असा जाणारा माणूस नाही. मला 100% बजरंग बली मला शिकवण आहे. त्यामुळे तुमच्या नतमस्तक होतो, तुम्हाला आव्हान करतो, तुम्ही एक बार निळे पहलवानाला संधी फक्त देऊन बघा, पहलवान काय किमया करतंय. तुमचा सर्वांचा मला आशीर्वाद आहे. बारसकर माझं म्हणजे मी खोटं सांगत नाही. मी जसं बाहेर पडलो असं मला माझी गाडी एकच आहे, मला समोरून 100 लोक भेटतील, मी गाडीत एकटाच उतरतो. दुसऱ्या कुठल्याही उमेदवाराची बघा गाड्या 11 आणि पुन्हा भेटणारी 10 जायचे. तुम्ही कुठला व्हिडिओ बघा तुम्ही. मी घरात जातोय, घरात घरात मला प्रत्येक, मी चेअरमन साहेब खोटं सांगत नाही, मी घरात गेल्यावर मला प्रत्येक कमीत कमी रोज 11 वेळा ओवळलं जातं. मला खोटं सांगणार मला बहीण नाही. प्रत्येकाने सांगितलं पहलवान तुम्ही काळजी करू नका, तुम्ही ह्या 17 गावातल्या बहिणी तुमच्या पाठीमागे उभा आहे. मला कमीत कमी मला सांगायला आनंद होतोय, मला अंतकरण माझं भरून येते. कमीत कमी मला रोज 10 ते 11 वेळा माझी आरती झाली, आरती होते. मी प्रत्येक बहिणीला पाया पडून त्या दक्षिण टाकतोय. त्यांनी सांगितलं पहलवान तुम्ही दक्षिण टाकायची गरज नाही, तुम्ही लोकांसाठी आतापर्यंत भरपूर केलंय, ह्याच्या पुढे तुम्हाला एवढं सद्बुद्धी म्हणजे प्रत्येक सद्बुद्धी द्या की तुमच्या हातून कुठलंही वाईट काम माझ्या हातून होणार नाही. मी एवढी तुमच्या सर्व गावकऱ्याच्या वतीनं मी तुम्हाला ग्वाही देतो. निळे पहलवान जर चुकला असेल तर तुम्ही मला साधा साहेबाच्या समोर मी तुमची माफी मागतो. आणि तुम्ही एकदा मला फक्त संधी देऊन बघा. लोकांची कन्फ्युज झालं की उमेदवार कोण आहे, उमेदवार पहलवान नसून आपलं बाळ आहे. बाळा सांगितलं हात जोडून सांग की माझा बारका भाऊ आहे, तुम्ही पहलवान नसून त्या भावाच्या पाठीमागे तुम्ही उभा राहाल. मी साधा साहेबाला पुन्हा एकदा विनंती करतो, साधा मला अशी संधी दे, मला अशी बुद्धी दे. वैर्याला सुद्धा कधीही मी चुकीचं म्हणणार नाही. तुम्ही कधीही बघा निळे पहलवान कुणाला जर त्याच्या आईला म्हणलं असेल तर मी आज बारसकर साहेब मी माघार घ्यायला तयार आहे. निळे पहलवान कुठल्या बहिणीकडे जर वर असं बघितलं असेल तरी सुद्धा माघार घ्यायला तयार आहे. निळे पहलवान कोणाला जर 10 रुपये जर बुडवलं असेल तरी मी निवडणूक माघार तयार आहे. माझ्याकडून काही चूक झाली तरी मला तुम्ही मी माफी मागायला तयार आहे. मला माझ्या गावातलं ना माझ्या रस्त्याने जाताना मला लहान पोरांनी हात केला तर त्याला मी हात चोल्याशिवाय पुढे गेलेला माणूस नाही. मी बजरंगचा भक्त आहे, मी बाळूमामाचा भक्त आहे. तुम्ही माझ्या संग एक बार निळे पहलवानाला संधी द्या, विकास केल्याशिवाय राहणार नाही. आज आपल्या पाठीमागं राजाभाऊ खरे, उमेश पाटील, चरणराज चौरे, रमेश बारसकर यांचे आपले साथ आहे. यांनी सांगितलं विजयराव डोंगरे ज्या टायमाला पैलवान वस्ताद कुस्ती व्हायच्या अगोदरच माझा भगवंतानं हात वर केलाय. कुस्ती झाल्यानंतर पैलवान घोषित केला जातो, पण या निळे पैलवानला यावली गावात सिद्धेश्वर मंदिरात आमदार साहेबांनी हात धरून असा वर केला, पैलवान तुम्ही आता तयारीला लागा. उमेश पाटलाच्या मी त्यांच्या पाया पडलो की माझं काही काम नाही, मी एक उद्योजक माणूस आहे, मशीनवाला माणूस आहे, तर मी अडचणीत आलो तर माझा परिवार अडचणीत येईल. त्यांनी सांगितलं पैलवान तुम्ही भिवू नका, तुमच्या मागं आम्ही सर्व तालुका पाठीशी आहे, सर्व समजायचा आशीर्वाद आहे. आज ही जनता सांगते बारसकर साहेब, प्रत्येक चेहऱ्यावर असो आहे, कोणी नाराज दिसत नाही. मी प्रत्येक माणसाला जर भेटतो तर प्रत्येक माणसाने सांगितलं पैलवान चहा पिऊन जावा, तुम्ही चहा पित नाही तुम्हाला दूध देतो, तुम्ही दूध नाही तुम्हाला साखर देतो. यात 100% गोडवा निर्माण झालेला आहे आणि गोडवा 100% 7 तारखेला येणाऱ्या आपल्या समोर तुतारीचे चिन्ह आहे. कुणीही गाफील राहू नका, कारण ही समोर जी कमळाबाई कुंजर आहे त्यांची किडे फिराय चालू राहतील. बॅटऱ्या टॉर्च ठेवा आणि त्याला शोधून काढा. निळे पैलवान, की निळे पैलवान धनवंत एक सर्वसामान्य माणूस आहे, तुम्ही एवढंच करा, मी तुमच्यासाठी 5 वर्ष तुमच्या सेवेसाठी मी रस्त्यावर आहे. माझं ऑफिस नाही, माझं काय नाही, माझं लेटर पॅड माझ्या भावाचं माझ्या बगलत असेल, तुम्ही कधीही मला हाक मारा. निळे पैलवान 100% तुमच्या सेवेसाठी हजर आहे. मी एवढं बोलून माझ्या भाषेचा जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरोबर सय्यद वरवडे देखील साहेबांना किंवा ग्रामदैवताला श्रीफळ वाढवून सुरुवात झालेली आहे, काय सांगाल इकडे?
आज माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातील मुलाला आमदार साहेबांनी म्हणजे एवढी मोठी जबाबदारी देण्याची जी भूमिका मांडली आहे त्याचं मी आधी सर्व म्हणजे माझ्या मनापासून त्याचा आभार मानतो. आज ग्राउंडवर काम करत असताना एका सामान्य कुटुंबातील पोराला एक नेतृत्व करण्याची संधी देण्यामागे बी अनेक कारणं असू शकतात की बाबा त्यांनी त्यांच्या फोनवर अर्ध्या रात्री कुठं कुठं केलेली कामं, जनतेत म्हणजे जनतेसोबत असणारा संपर्क, त्या अशा अनेक गोष्टीचा कुठेतरी
गाव भेट दौरा करत असताना तुम्हाला कशा प्रकारे लोकांचा प्रतिसाद मिळाला?
100% 100% चांगल्या पद्धतीनेच लोकांचा रिस्पॉन्स आहे. कारण एका गरीब घरचं पोरग इथपर्यंत आले म्हणल्यानंतर त्याचा पाय कुठल्या कारणानं वाढायचा आणि का वाढायचा, ही जनता स्वतः म्हणते एका सामान्य कुटुंबातील पोराला कशासाठी मागं खेचायचं.